नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी saravsanch बारा पॉईंट एक बघणार आहोत. त्यामधील आपला पहिला प्रश्न, प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. या समीकरण दिलेले आहे, याच्यामध्ये हे चल जे आहे त्या चलाच्या किमती आपल्याला इथं दिलेल्या आहे, त्या समीकरणाच्या उकली आहेत का नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. तर बघा, खूप सोपं आहे. पहिलं आपण समीकरण लिहून घ्यायचं, एक्स वजा चार बरोबर तीन हे समीकरण आहे. आता समीकरणात <clears throat> x बरोबर वजा एक ही किंमत ठेवू, बरोबर. आता ह्या समीकरणामध्ये आपली ही डावी बाजू आणि ही उजवी बाजू आहे. डाव्या बाजूमध्ये जे चल आहे त्याच्या आपल्याला वजा एक ही किंमत ठेवायची आहे. तर ती डावी बाजू आहे ना, मग डावी बाजू बरोबर एक्स वजा चार. तर बघा, एक्सची किंमत आपल्याला वजा एक ठेवायची आहे. वजा एक वजा चार बरोबर वजा वजा काय होतात, अधिक होतात, म्हणून यांची दोघांची काय होणार, बेरीज होणार. चार अधिक एक पाच होणार, पाच आले. आणि दोघांमधून मोठ्या संख्येचं जे चिन्ह असतं ते आपल्याला उत्तराला द्यायचं असतं. मोठ्या संख्येचं वजा चिन्ह आहे, <clears throat> एक आणि चार मधून चार मोठी संख्या आहे, त्याचं चिन्ह वजा आहे, म्हणून आपल्याला उत्तराला वजा चिन्ह द्यायचं आहे. आता आपली उजवी बाजू काय आहे, उजवी बाजू, उजवी बाजू काय आहे आपली तीन, डावी बाजू आपली आली, डावी बाजू आली वजा पाच आणि उजवी बाजू आली तीन. ह्या दोन्ही सारख्या आहेत का, नाही, म्हणून आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, बरोबर. हे आणि हे इक्वल नाही म्हणून आपण लिहिलं डावी बाजू not equal to उजवी बाजू. आता आपण खाली कसं लिहिणार, म्हणून एक्स बरोबर वजा एक, आपण एक्सची जी वजा एक किंमत ठेवली ही समीकरणाची उकल नाही. आता दुसरी किंमत आहे ती समीकरणाची उकल आहे की नाही आपण बघूया. दुसरं बघा, एक्स वजा चार बरोबर तीन, तेच समीकरण आहे, फक्त आपल्याला समीकरणामध्ये चलाची किंमत ही सेवन दिलेली आहे ती टाकायची आहे. आता आपण इथे लिहिणार समीकरणात एक्स बरोबर सात ही किंमत ठेवू, बरोबर. तर बघा, आता आपली डावी बाजू जी आहे ती लिहिणार आपण, डावी बाजू बरोबर एक्स वजा चार ही डावी बाजू लिहिली. आता डाव्या बाजूमध्ये आपल्या जे चलाची किंमत आहे ती आपल्याला इथे सात टाकायची आहे. तर बघा, सात वजा चार, सातातून चार वजा झाले तीन राहिले, तर ही आली डावी बाजू तीन.
आणि उजवी बाजू काय आहे आपली? उजवी बाजू बरोबर तीनच आहे, बरोबर. हे बघा समीकरण उजवी बाजू आणि डावी बाजू. उजवी बाजू सोड, उजवी बाजू तीन आहे आणि डावी बाजूमध्ये चलाची किंमत टाकल्यानंतर ती पण तीन येते, म्हणून या दोन्ही काय आहे? सारखे आहे. म्हणून आपण इथे लिहिणार म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून एक्स बरोबर सात ही समीकरणाची उकल आहे. आता थर्ड आपल्याला तेच समीकरण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चलाची किंमत वजा सात ही टाकायची आहे. तर आपण इथे लिहिणार समीकरणात एक्स बरोबर वजा सात ही किंमत ठेवू. आपली समीकरणामधली डावी बाजू काय आहे? डावी बाजू बरोबर एक्स वजा चार. आता एक्सची किंमत आपल्याला वजा सात टाकायची आहे. वजा सात वजा चार, वजा वजा अधिक होतात, सात अधिक चार अकरा झाले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, म्हणून आपण इथे उत्तराला पण वजा चिन्ह देणार. डावी बाजू आली आपली वजा अकरा. आता उजवी बाजू काय आहे आपली? उजवी बाजू बरोबर तीन आहे. या दोन्ही सारख्या आहेत का? नाही. मग आपण इथे लिहिणार म्हणून डावी बाजू not equal to उजवी बाजू, इक्वल नाही आहे, सेम सेम नाही आहे, म्हणून आपण इथे not equal to असं साईन दिलं. म्हणून आपण इथे लिहिणार म्हणून एक्स बरोबर सात वजा सात, एक्स बरोबर वजा सात ही समीकरणाची उकल नाही. दोन नंबर समीकरण दिलेलं आहे nine m is equal to eighty one. ते चलासाठी किमती दिलेल्या आहे m is equal to three, nine and minus three. आता आपण एक एक किंमत टाकून बघूया उजवी बाजूबरोबर डावी बाजू येते का, समीकरणाची उकल मिळते की नाही. तर बघा आपण पहिले समीकरण लिहून घेऊया नाईन एम बरोबर एटी वन. आता समीकरणामध्ये समीकरणात एम बरोबर तीन ही किंमत ठेवू. आता यमची तीन ही किंमत ठेवायची आहे. उजवी बाजू कोणती आहे? उजवी बाजू काही हरकत नाही, आपण पहिले डावी बाजू घेतो, आता उजवी बाजू घेतली आहे. उजवी बाजूची किंमत किती आहे? एक्क्याऐंशी. आणि डावी बाजू किती आहे? डावी बाजू बरोबर नाईन एम ही डावी बाजू आहे. याच्यामध्ये हे चल दिलेलं आहे, त्याची किंमत आपल्याला तीन ही ठेवायची आहे. तर नाय यमची किंमत तीन ही ठेवली. नऊ आणि यम हे दोघं काय आहे? गुणाकारामध्ये आहे. तर नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक छत्तीस. तर मग ही छत्तीस काय आली? डावी बाजू. डावी बाजू छत्तीस आली आणि उजवी बाजू एक्क्याऐंशी आहे. दोघं सेम सेम आहेत का? नाही. मग आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, बरोबर. हे दोघं सेम सेम नाहीये, एक्क्याऐंशी आणि छत्तीस, म्हणून आपण काय लिहिलं म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, बरोबर. आता आपण इथे लिहिणार देअर म्हणून x is equal to, एक्सची किंमत आपण काय ठेवली तीन, x is equal to three ही समीकरणाची उकल नाही. आता सेकंड आपण सेकंड आपण चलाची किंमत नऊ ही घेणार आहोत. समीकरण लिहून घेऊया, नऊ एम बरोबर एक्क्याऐंशी. आता बघा समीकरणात एम बरोबर नऊ ही किंमत ठेवू, बरोबर. नऊची किंमत आपल्याला एम ही ठेवायची आहे. डावी बाजू बरोबर, डावी बाजू काय आहे नऊ एम. आता एमची किंमत आपल्याला नऊ ही घ्यायची आहे. नऊ गुणिले नऊ हे दोघं गुणाकारामध्ये आहे म्हणून नऊ गुणिले नऊ घेतला आपण, नवा नवा एक्क्याऐंशी आले, बरोबर. डावी बाजू किती आली एक्क्याऐंशी आणि उजवी बाजू किती आहे, उजवी बाजू बरोबर किती आहे उजवी बाजू एक्क्याऐंशी. म्हणजे हे दोघं सेम सेम आहेत की नाही? हो. तर आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू, डावी बाजू इक्वल टू उजवी बाजू. आपण इथे लिहिणार म्हणून एक्स बरोबर नऊ ही समीकरणाची उकल आहे. आता थर्ड नंबर आपण ह्याच समीकरणामध्ये चलाची किंमत वजा तीन दिलेली आहे ती घेणार आहोत. समीकरण लिहू नऊ एम बरोबर एक्क्याऐंशी. समीकरणात एम बरोबर वजा नऊ सॉरी वजा तीन दिलेली आहे. एम बरोबर वजा तीन ही किंमत ठेवू. तर बघा डावी बाजू लिहूया. डावी बाजू बरोबर नऊ एम. तर एमची किंमत आपल्याला वजा तीन ही घ्यायची आहे. नऊ त्रिक छत्तीस, छत्तीस लिहिले, गुणाकारामध्ये एक अधिक वजा असतो तर उत्तराला काय येणार आहे, वजा चिन्ह येतं. अधिक वजा वजा होतं म्हणून वजा हे चिन्ह येणार. नऊ त्रिक छत्तीस होतात म्हणून छत्तीस लिहिले. ही आली डावी बाजू. आता उजवी बाजू काय आहे आपली, उजवी बाजू काय आहे एक्क्याऐंशी. हे वजा छत्तीस आणि एक्क्याऐंशी सेम नाही आहे, मग आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, म्हणून एक्स बरोबर वजा तीन ही समीकरणाची उकल नाही. समीकरण नंबर तीन दिलेला आहे दोन ए दोन ए अधिक चार बरोबर शून्य. तर याच्यामध्ये जे चल दिलेले आहे ए, त्या चलाच्या किमती दोन, वजा दोन आणि एक या तीन आपल्याला वन बाय वन तिथं टाकायच्या आहे आणि समीकरणाची उकल मिळते की नाही ते बघायचं आहे. तर पहिले आपण समीकरण लिहून घेऊया, दोन ए अधिक चार is equal to शून्य. आता बघा याची आपल्याला समीकरणामध्ये चलाची किंमत आपण पहिले दोन घेणार आहोत. इथे लिहून घेऊ, समीकरणात ए बरोबर दोन ही किंमत ठेवू. आता इथे डावी बाजू लिहू आपण, डावी बाजू बरोबर दोन ए अधिक चार ही आहे डावी बाजू. तर डाव्या बाजूमध्ये समीकरणाचे उत्तर समीकरणाची किंमत चलाची किंमत आपल्याला दोन टाकायची आहे. दोन गुणुले दोन अधिक चार, बरोबर. तर आता बघा बे बेदुने चार, चार अधिक चार, चार आणि चार किती होतात, आठ होतात, म्हणून आठ ही आली डावी बाजू.
आणि उजवी बाजू किती आहे आपली? उजवी बाजू बरोबर किती आहे उजवी बाजू? शून्य. आठ आणि शून्य सेम सेम आहेत का? नाही. मग आपण इथे कसं लिहिणार? डावी बाजू not equal to उजवी बाजू, म्हणून ए बरोबर दोन ही समीकरणाची उकल नाही. आता आपल्याला त्याच समीकरणामध्ये ए बरोबर वजा दोन ही किंमत दिलेली आहे, ती किंमत ठेवून बघू समीकरणाची उकल मिळते की नाही. तर बघा डावी बाजू काय आहे यामध्ये? डावी बाजू बरोबर दोन ए अधिक चार ही आहे समीकरणाची डावी बाजू. त्या बाजूमध्ये ही जे चल दिलेलं आहे त्याची किंमत आपल्याला वजा दोन ठेवायची आहे. दोन गुणुले वजा दोन अधिक चार, बे दोने चार, चार आले पण ते कसे असणार आहे? वजा चार असणार आहे, अधिक चार, वजा चार अधिक चार, वजा अधिक वजा होतात, चारातून चार गेले शून्य, तर ही काय आली? डावी बाजू शून्य आली, डावी बाजू. आणि आपली उजवी बाजू काय आहे? उजवी बाजू बरोबर शून्य. दोन्ही बाजू कशा आल्या आहे? सेम आले. तर आपण इथे लिहिणार म्हणून म्हणजे डावी बाजू इक्वल टू उजवी बाजू, म्हणून ए बरोबर वजा दोन ही समीकरणाची उकल आहे. आता थर्ड आपण त्याच समीकरणामध्ये चल ए जे आहे त्याची किंमत एक हे ठेवणार आहोत. तर डावी बाजू लिहूया आपण पहिले. डावी बाजू बरोबर दोन ए अधिक चार, दोन गुणुले ए ची किंमत एक अधिक चार, बे एक बे, बे आणि चार किती होतात? सहा होतात. तर डावी बाजू आली आपली सहा आणि उजवी बाजू किती आहे? उजवी बाजू बरोबर शून्य. हे दोघं इक्वल इक्वल नाहीत, मग आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, म्हणून ए बरोबर एक ही समीकरणाची उकल नाही.
चार नंबर समीकरण दिलेलं आहे तीन वजा वाय बरोबर चार आणि चल जे आहे त्याच्या किमती वजा एक, एक आणि दोन ह्या तीन टाईपच्या दिलेल्या आहे. तर पहिलं आपण समीकरण लिहिलं, समीकरणामध्ये वाय बरोबर वजा एक ही किंमत ठेवणार आहोत. तर बघा काय येत आहे, डावी बाजू, डावी बाजू बरोबर तीन वजा वाय आहे. तीन वजा वायची किंमत वजा एक ठेवणार आहोत आपण, वजा एक ठेवली, वजा वजा काय होतात, अधिक होतात. तीन अधिक एक किती झाले, चार झाले, बरोबर. डावी बाजू काय आली, चार. आता उजवी बाजू काय आहे आपली, उजवी बाजू काय दिलेली आहे, चार. डावी बाजू आणि उजवी बाजू काय आलेले आहे, सेम आलेले आहे. आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून वाय बरोबर वजा एक ही समीकरणाची उकल आहे. सेकंड तेच समीकरण आहे, त्या समीकरणामध्ये आपलं चल जे आहे वाय त्याची किंमत आपण एक घेणार आहोत. तर डावी बाजू तीन वजा वाय आहे, तीन वजा एक, तीनातून एक गेले दोन, म्हणजे डावी बाजू आली आपली दोन आणि उजवी बाजू काय आहे आपली, उजवी बाजू बरोबर चार आहे. हे दोघं सेम सेम नाहीत, इक्वल इक्वल नाहीत. मग आपण इथं लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, म्हणून म्हणून वाय बरोबर एक ही समीकरणाची उकल नाही. थर्ड आपण त्याच समीकरणामध्ये चल जे आहे त्या चलाची किंमत दोन ही ठेवून बघणार आहोत, चलाची उकल समीकरणाची उकल मिळते की नाही. तर बघा डावी बाजू बरोबर तीन वजा वाय ही आहे डावी बाजू. तीन वजा दोन, वायची किंमत आपण दोन ही ठेवली, तीनातून दोन वजा झाले एक राहिला, डावी बाजू आली एक. आणि उजवी बाजू काय आहे? उजवी बाजू बरोबर चार. म्हणजे सेम नाहीत नाही, मग आपण इथे लिहिणार म्हणजे डावी बाजू not equal to उजवी बाजू, म्हणून वाय बरोबर दोन ही समीकरणाची उकल नाही.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.